नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपण आजच्या व्हिडिओमध्ये गुरुवारी करावयाचे स्वामींचे काही उपाय आणि काही तोडगे बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. आपल्या हिंदू धर्मात गुरुवारला खूप महत्त्व आहे. गुरुवार हा आपल्या गुरूंचा दिवस आहे. आपल्या प्रत्येक कामात आपल्याला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी आपला गुरुग्रह, त्याचप्रमाणे आपल्या कुंडलीतील पत्रिकेतील गुरुग्रह हा मजबूत असणं महत्त्वाचं आहे आणि तो मजबूत करण्यासाठी आपल्याला गुरुवारी या व्हिडिओमध्ये सांगितलेले काही उपाय आपल्याला करायचे आहे. प्रत्येक गुरुवारी आपल्याला हे उपाय करायचे आहे. या व्हिडिओमध्ये जेवढे उपाय सांगितले आहे तेवढे सर्व उपाय तुम्ही गुरुवारी करायचे आहे. आता या व्हिडिओमध्ये सांगितलेले सर्व उपाय तुम्हाला जर का करणं शक्य नसेल तर जेवढे उपाय तुम्हाला करता येतील तेवढे उपाय तुम्ही गुरुवारी आवर्जून करायचे आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. ज्यावेळेस आपल्या पाठीशी गुरुग्रह हा प्रबळ असतो त्यावेळेस आपली प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक क्षेत्रात आपली प्रगती होत असते. कष्ट हे प्रत्येकाला करावे लागतेच, परंतु प्रत्येकाच्या पत्रिकेतील गुरुग्रह हा मजबूत असेलच असं नाही. त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. पती, मुले, सुखी वैवाहिक जीवन, वैवाहिक जीवन, शिक्षण, आनंद, समृद्धी आणि बुद्धिमत्ता यासारख्या आपल्या जीवनातील अनेक महत्त्वाच्या गोष्टींसाठी गुरु हा जबाबदार आहे. ज्यांच्या पत्रिकेत गुरुग्रहाची स्थिती कमकुवत आहे किंवा गुरुग्रह हा पीडित आहे त्यांना जीवनात अनेक प्रकारचे दुःख सहन करावे लागतात. गुरुग्रहाची कमकुवत स्थिती टाळण्यासाठी गुरुवारी आपण काही उपाय करू शकतो, ज्याद्वारे गुरुग्रहाचा त्रास हा टाळता येतो. बृहस्पती ग्रहाच्या अशुभ प्रभावामुळे तुमचे घर, वैवाहिक जीवन आणि पैशाचा प्रभाव हा प्रभावित होतो. त्यामुळेच आपल्याला गुरुवारी या व्हिडिओमध्ये सांगितलेले जेवढे उपाय करणं शक्य असतील तेवढे उपाय करायचे आहे. यामुळे तुमच्या पत्रिकेत असलेला गुरुग्रह हा मजबूत होईल आणि तुम्हाला कामात येणाऱ्या अडथळे येणार नाही. त्याचप्रमाणे गुरुग्रह हा मजबूत झाल्यामुळे आपली आर्थिक स्थिती सुधारेल, आपल्या घरातील वैवाहिक जीवन सुधारेल. त्याचप्रमाणे आपल्याला जर का काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी येणार नाही. सर्वात पहिला उपाय म्हणजे गुरुवारी सकाळी उठल्यावर ज्यावेळेस आपण अंघोळीला जातो त्यावेळेस आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकायची आहे. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून या पाण्याने अंघोळ करायची आहे.
आंघोळीच्या पाण्यात हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह हा प्रबळ होण्यासाठी मदत होत असते. तुम्ही एकदा किंवा एका गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात हळद टाकली आणि तुमचा गुरुग्रह हा मजबूत आणि प्रबळ झाला असं होत नाही, तर तुम्हाला हा उपाय प्रत्येक गुरुवारी करावा लागणार आहे. जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही आपला गुरुग्रह हा मजबूत झाला आहे, आपल्याला कुठल्याही प्रकारच्या आर्थिक अडचणी येत नाही, तोपर्यंत तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येक गुरुवारी हळद ही टाकायची आहे. हळद ही गुरुग्रहाला मजबूत करण्याचं काम करत असते आणि हळद ही गुरुग्रहाशी संबंधित असल्यामुळे हळदीचा वापर आपल्याला हा करायचा आहे. यानंतरचा उपाय म्हणजे प्रत्येक गुरुवारी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, आपण प्रत्येक गुरुवारी, मंगळवारी, विशिष्ट तिथीला, शुभ दिवशी, सणासुदीच्या दिवशी मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला प्रत्येक गुरुवारी गुरुग्रह मजबूत होण्यासाठी आपल्याला हळदीचं लेपन हे घराच्या मुख्य उंबरठ्यावर करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं हे आपल्या सर्वांना माहिती असेलच, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण हळदीचं लेपन कधी आणि कसं करायचं याविषयीची माहिती बघत आहोत. हळदीचं लेपन केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंना देखील हळद ही अतिशय प्रिय आहे. ज्या ठिकाणी भगवान श्रीहरी विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी ह्या असतातच आणि माता लक्ष्मी म्हणजेच पैसे. बघा, आपण ज्या पैशासाठी काम करत असतो, ज्या लक्ष्मीसाठी आपण काम करत असतो, ती लक्ष्मी जर का आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात स्थायी झाली, अखंड स्वरूपात जर का तिने आपल्या घरात वास्तव्य केलं, तर यामुळे आपल्या घरात कधीच धनधान्याची आणि लक्ष्मीची आपल्याला कमतरता पडत नाही. आणि म्हणूनच प्रत्येक गुरुवारी आपण न विसरता आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर तुम्ही उंबरठ्याची हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून पूजा करू शकतात, धूपदीप तुम्ही दाखवू शकतात, छोटीशी रांगोळी काढू शकतात, लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक तुम्ही तुमच्या मुख्य उंबरठ्यावर काढू शकता. यानंतर आपल्याला हळदीने आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकच्या मध्ये 4 बिंदू द्यायचे, बाजूला 2 उभ्या रेषा द्यायच्या आहे आणि या स्वस्तिकची देखील आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, धूप दीप दाखवून पूजा करायची असते. यानंतर आपल्याला गुरुवारी आपण घरामध्ये जास्तीची साफसफाई करत नसतो. बघा, जी जास्तीची किंवा डीपमध्ये किंवा जड वस्तूंची साफसफाई आपण गुरुवारी अजिबात करायची नसते. यामुळे गुरुग्रह हा आपला कमकुवत होत असतो. तर आपण या दिवशी घरात आपल्याला थोडंसं गोमतीर घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करा, थोडंसं गंगाजल टाका किंवा थोडीशी तुम्ही चिमूटभर हळद टाकू शकतात आणि हे पाणी तुम्ही तुमच्या घरामध्ये स्प्रिंकल करू शकतात. हे पाणी तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये, घराच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे.
यामुळे घराची शुद्धीकरण होते, त्याचप्रमाणे घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा निघून जाण्यास मदत होत असते. ज्यावेळेस घरातील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते त्याच वेळेस घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते आणि ती आपल्या सर्वांच्या फायद्यासाठीच असते. यानंतर आपल्याला गुरुवारी तुळशी मातेला आपल्याला 2 चमचे कच्चे दूध अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे चिमूटभर हळद आपल्याला तुळशीमध्ये आपल्याला टाकायची आहे. 2 चमचे कच्चे दूध तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून हे दूध मिश्रित पाणी तुम्ही तुळशीला अर्पण करू शकतात. दूध घेताना ते आपल्याला कच्चंच दूध घ्यायचं आहे. तुम्हाला जर का गाईचं दूध मिळालं तर आवर्जून तुम्ही गाईचं दूध वापरू शकतात. यामुळे देखील गुरुग्रह हा आपला मजबूत होत असतो. हळद ही भगवान श्रीहरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी हळद तुम्ही तुळशी मातेला अर्पण करू शकतात. आणि तुळस ही विष्णुप्रिय असल्यामुळे या दिवशी आपल्याला तुळशी मातेची देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. यानंतर गुरुवारी देवपूजा करत असताना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये गुरुवारी पिवळ्या कलरचं तुम्ही वस्त्र हे अंथरू शकतात. बघा, आपण देवाला जो कपडा अंथरतो तो या दिवशी तुम्ही शक्य झाल्यास पिवळ्या कलरचा कपडा अंथरा, कारण गुरुवारी पिवळा कलर हा शुभ असतो आणि गुरुग्रहाला पिवळा कलर हा आवडतो. त्यामुळे आपण गुरुग्रह हा प्रबळ होण्यासाठी, मजबूत होण्यासाठी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील पिवळ्या कलरचं वस्त्र हे अंथरू शकतात. यानंतर आपण देवांसमोर जो दिवा लावणार आहोत या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. तुम्ही जर का तुळशीसमोर दिवा लावत असाल तर तुम्हाला त्या दिव्यामध्ये देखील तुम्हाला चिमूटभर हळद ही टाकायची आहे. तर बघा, हे उपाय, हे छोट्या छोट्या वास्तू टिप्स आपण ज्या बघत आहोत ह्या आपल्याला गुरुवारी फक्त करायच्या आहे. तुम्ही दररोज नाही केल्या तरी चालेल, तुम्ही फक्त गुरुवारी ह्या टिप्स तुम्ही फॉलो करायच्या आहे. या झाल्या बघा काही टिप्स. यानंतर आपल्याला गुरुवारी काही सेवा करायची आहे. बघा, तुम्ही जर का स्वामी भक्त असाल तर तुमच्या देवघरात स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेलच. स्वामींची मूर्ती जर का तुमच्याकडे असेल तर बघा, स्वामींच्या मूर्तीवर आपल्याला दररोज अभिषेक घालायचा असतो. जर का तुम्हाला कामामुळे धावपळीच्या ह्या जगामध्ये दररोज अभिषेक घालणं शक्य नसेल तर तुम्हाला प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या मूर्तीवर तुम्हाला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. पाण्याने अभिषेक तुम्हाला प्रत्येक गुरुवारी आवर्जून घालायचा आहे. यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो. ज्यावेळेस आपले गुरुग्रह मजबूत होतात त्यावेळेस आपण ज्या पण काही सेवा करतो, जे पण काही उपाय करतो किंवा ज्या पण काही घरातल्या घडामोडी करतो त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्याला यश मिळत असतं. त्यामुळे स्वामींच्या मूर्तीवर तुम्हाला पाण्याने अभिषेक घालायचा आहे.
अभिषेक घालत असताना काही सेवा तुम्हाला करायच्या असतात. यामध्ये तुम्हाला एक वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे, तुम्हाला एक वेळा पवमान सूक्त म्हणायचं आहे, तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एक माळ किंवा 11 वेळा किंवा 21 वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, ज्यांच्याकडे टायमिंग असेल त्यांनी 16 वेळा पुरुष सूक्त म्हटलं तरी चालेल, ज्यांच्याकडे टायमिंग असेल त्यांनी 16 वेळा श्री सूक्तम म्हटलं तरी चालेल. तुम्हाला 16 वेळा पुरुष सूक्त किंवा श्री सूक्त म्हणायचं आहे आणि शेवटच्या वेळेला किंवा 16व्या वेळेला तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. जर का तुम्ही एक वेळा पुरुष सूक्त म्हणणार असाल तर तुम्हाला लगेच त्यानंतर फलश्रुतीही म्हणायची आहे. कमीत कमी तुम्हाला ह्या सेवा ह्या गुरुवारी करायच्या आहे. बघा, तुमच्याकडे जर का टायमिंग असेल तर तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ जप करत तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करू शकतात. जर का तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल तर तुम्ही फोटो हा स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. फोटोवर थोडंसं तुम्हाला गुलाब पाणी टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे. स्वच्छ कपड्याने तुम्ही तो पुसून घ्या, त्याची मांडणी करा आणि त्यानंतर तुम्हाला ह्या जे सेवा सांगितल्या आहे ह्या सेवा फक्त तुम्हाला फोटोसमोर बसून बोलायच्या आहेत. बघा, स्वामींच्या फोटोला या दिवशी आवर्जून तुम्ही हिना अत्तर लावा, अष्टगंध लावा, पिवळ्या कलरची फुलं स्वामींना अर्पण करा. स्वामींच्या मूर्तीवर किंवा फोटोवर आपण चुकूनही हळदी कुंकू लावायचं नाहीये. बघा, बहुतेक जणांना याची माहिती नसते आणि नकळत त्यांच्याकडनं ह्या छोट्या चुका होत असतात. तर स्वामींच्या मूर्तीवर किंवा फोटोवर आपल्याला अष्टगंध हा लावायचा आहे. यानंतर तुमच्याकडे जर का भगवान श्रीहरी विष्णू यांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तुम्हाला त्याची देखील पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीला देखील तुम्ही याच पद्धतीने अभिषेक घालून घ्यायचा आहे. जर का तुमच्याकडे भगवान श्रीहरी विष्णू यांची मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल तर बघा, प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच. स्वामींच्या मूर्तीची पूजा झाल्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर याच पद्धतीने पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीची देखील तुम्हाला गुरुवारी पूजा करायची आहे. कारण बघा, श्रीहरी भगवान विष्णू यांचेच अवतार म्हणजे हे श्री स्वामी समर्थ आहेत आणि त्याचप्रमाणे बाळकृष्णा हे देखील त्यांचेच अवतार असल्यामुळे आपण आपला गुरुग्रह मजबूत करण्यासाठी प्रत्येक गुरुवारी बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकतात. आता यानंतर आपल्याला पुढची सेवा करायची आहे. तर आपल्या पत्रिकेतील गुरुग्रह हा मजबूत होण्यासाठी आपल्याला प्रत्येक गुरुवारी गुरुचरित्र ग्रंथामधील आपल्याला 9वा अध्याय आणि 14वा अध्याय याचं पठण करायचं आहे. तसं बघितलं तर संपूर्ण गुरुचरित्रामधील अध्याय जे जे आहेत ते प्रत्येक अध्याय हे महत्त्वाचे आहे. प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही आपल्याला महत्त्वाची असते, परंतु आपल्याला गुरुग्रह मजबूत करण्यासाठी आपण प्रत्येक गुरुवारी गुरुचरित्र ग्रंथातील 9वा अध्याय आणि 14वा अध्याय हा आवर्जून वाचन करायचा आहे. आता हे अध्याय वाचण्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस गुरुचरित्र ग्रंथ काढण्याची गरज नाही आहे. तर बघा, या अध्यायाची तुम्हाला वेगळी सेपरेट छोटे पुस्तकं किंवा पोथी मिळते. तुम्ही ती पोथी किंवा छोटी पुस्तकं तुम्हाला सेपरेट वेगळे घेऊन यायचे आहे आणि त्याचं वाचन तुम्हाला गुरुवारी करायचं आहे. जर का तुमच्याकडे ही पोथी नसेल किंवा तुमच्याकडे हे ग्रंथ नसतील तर तुम्ही आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये गुरुचरित्र अवतरणिका दिलेली आहे. बघा, अगदी 1 ते 2 पानांची आहे. तुम्ही त्याचं वाचन प्रत्येक गुरुवारी करायचे आहे. तुम्हाला या सर्व सेवा ह्या सातत्याने गुरुवारी करायच्या आहे. तुम्ही ह्या सेवा चालू केल्या, 1-2 वेळा केल्या, मध्येच सोडून दिल्या असं तुम्हाला करायचं नाही. तर बघा, तुम्ही सातत्याने जेव्हा ह्या सेवा कराल त्यावेळेस तुम्हाला याच्यातनं नक्कीच फायदा झाल्याचा अनुभव येईल. आणि जर का तुम्ही या सेवामध्ये करताय, सोडून देताय असं केलं तर बघा याचं फळ किंवा याचे अनुभव तुम्हाला हे बघायला मिळणार नाही. ज्यावेळेस एखादी गोष्ट आपण सातत्याने करत जातो बघा त्यावेळेस त्याचं फळ हे 100% आपल्याला मिळत असतं. अशी कोणतीच जगात गोष्ट नाही की ती तुम्ही एकदा केली आणि त्याचं फळ तुम्हाला हे आयुष्यभरासाठी मिळालं. तर तुम्हाला तुमच्या आयुष्यभराच्या फळासाठी तुम्हाला ह्या गोष्टी सातत्याने करणं गरजेचं आहे. यानंतर तुम्हाला प्रत्येक गुरुवारी तुमच्याकडे जर का श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असेल, ही पोथी असेल तर तुम्हाला ह्या पोथीचं पठण तुम्हाला गुरुवारी करायचं आहे. तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या पाठाचं, या ग्रंथाचं एक वेळा पठण करायचं आहे. म्हणजे तुम्हाला गुरुवारी हा एक पाठ करायचा आहे. आता एक पाठ म्हणजे काय, तर बघा या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय दिलेले आहे. तुम्हाला प्रत्येक गुरुवारी या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय हे संपूर्ण वाचन करायचे आहे. म्हणजे तुमचा एक पाठ पूर्ण होतो, एक पारायण पूर्ण होतं. तुम्हाला प्रत्येक गुरुवारी 1 ते 21 अध्यायाचं हे एक पारायण संपूर्ण तुम्हाला गुरुवारी करायचं आहे. आता प्रत्येकाला गुरुवारी इतका टायमिंग असेलच असे नाही. ज्यांना स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ करणं शक्य नसेल त्यांनी आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामी चरित्र अवतरणिका दिलेली आहे, गुरुचरित्र अवतरणिका आणि स्वामी चरित्र अवतरणिका दिलेली आहे. तर आपण प्रत्येक गुरुवारी आपल्या गुरुसाठी ही सेवा ही करायची आहेच. बघा, प्रत्येकाला आयुष्यात ह्या अडचणी येत असतात, काहींना कमी येतात तर काहींना जास्त येतात. ज्यांना खरंच खरोखर त्यांचा गुरुग्रह जर का हा कमजोर असेल आणि त्यामुळे जर का खूप अडचणी येत असतील त्यांनी ह्या अडचणी दूर होईपर्यंत प्रत्येक गुरुवारी ह्या सेवा आवर्जून करायच्या आहे. यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ, बघा श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी तुम्हाला जप करायचा आहे. जर का तुम्हाला 11 वेळा 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणे शक्य नसेल तर किमान तुम्ही एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, आपल्याला रोजची नित्यसेवा ही करायची आहेच, त्याचबरोबर गुरुवारी ही सेवा आपल्याला वेगळी करायची आहे आणि यामुळे बघा आपल्या आयुष्यात किंवा आपल्या जीवनात नक्कीच चांगले अनुभव किंवा रिझल्ट तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुमचा गुरुग्रह प्रबळ होईल, बळकट होईल आणि तुम्हाला नोकरीत जर का काही अडथळे येत असतील, तुम्हाला व्यवसायात, धंद्यात, घरात खूप अडचणी येत असतील तर ह्या अडचणी तुमच्या 100 नाही तर 101% ह्या पूर्ण संपणार आहेत. यानंतर आपल्याला सर्व संकटातून तारून नेणारा तारक मंत्र, या तारक मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. तुम्ही यूट्यूबला लावून देखील श्रवण करू शकता. तुम्ही दररोज तुमच्या सेवेमध्ये तारक मंत्र बोलू शकतात आणि दररोज बोलणं शक्य नसेल तर प्रत्येक गुरुवारी तुम्ही तारक मंत्र हा आवर्जून म्हणायचा आहे. त्यानंतर गुरुवारी तुम्ही शक्यतो पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही घरामध्ये जो स्वयंपाक बनवणार आहात त्यामुळे त्यामध्ये पिवळ्या पदार्थांचा तुम्हाला समावेश करायचा आहे. तुम्ही गुरूंना तुमच्या किंवा स्वामींना तुमच्या जो नैवेद्य दाखवणार आहात त्यामध्ये देखील तुम्ही पिवळ्या पदार्थांचा आवर्जून समावेश करू शकतात. यानंतर गुरुवारी तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं पठण करायचं आहे. अगदी तुम्ही झोपेच्या वेळेस जरी ह्या स्तोत्राचं पठण केलं तरी चालणार आहे, कारण आपण दिवसभरात नकळत आपल्याकडनं काही चुका होत असतात, सेवा करत असताना काही आपल्याकडनं शब्द चुकीचे उच्चारले जातात, त्याचा उच्चार चुकीचा होतो आणि ह्या चुकीच्या बोललेल्या गोष्टींची क्षमा प्रार्थना म्हणून आपल्याला संध्याकाळी एक वेळा विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे हे स्तोत्र तुम्ही तुमच्या मोबाईलवर किंवा यूट्यूबला लावून ते तुम्ही श्रवण देखील करू शकतात. तर या सर्व गोष्टी आपल्याला गुरुवारी करायच्या आहेत. तुम्ही दररोज या गोष्टी केल्या तरी चालणार आहे, परंतु निदान तुमच्याकडे टायमिंग नसेल तर तुम्ही गुरुवारी तरी ह्या गोष्टी आवर्जून करायच्या आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये भरपूर असे उपाय, सेवा ह्या बघितलेल्या आहेत. आता ह्या सेवा करता करता आपला संपूर्ण दिवस ह्या सेवेमध्ये जाणार आहात. तुम्ही म्हणाल मग आम्ही कामं कधी करायचे, तर बघा तुम्हाला तुमचे कामं बघून, तुमचा संसार बघून, तुमच्या घरातील पहिल्या सर्व गोष्टी बघून तुम्हाला जेवढ्या सेवा करणं शक्य होतील, जेवढे उपाय करणं शक्य होतील तेवढ्या सेवा तुम्हाला ह्या करायच्या आहे. प्रत्येक गुरुवारी तुम्ही जर का ह्या सेवा करायला चालू केल्या तर बघा तुम्हाला या सेवाची किंवा ह्या गोष्टींची सवय होऊन जाईल आणि प्रत्येक गुरुवारी तुमच्याकडनं ह्या सेवा, हे उपाय तुमच्याकडनं होतील. बघा, आपल्याला जर का आपल्या आयुष्यात काही गोष्टी साध्य करायच्या असतील, काही गोष्टी जर का आपल्याला मिळवायच्या असतील तर त्यासाठी आपल्याला थोडासा टायमिंग देऊन ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. या गोष्टी केल्या तर बघा तुम्हाला ज्याही गोष्टी अचीव करायच्या आहेत त्या गोष्टी तुम्ही अचीव करू शकतात, कारण तुमच्या अवतीभोवतीचं वातावरण हे पॉझिटिव्ह झालेलं असतं. तुमच्या अवतीभोवती असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही सर्व निघून गेलेली असते आणि तुमच्या पाठीशी तुमच्या गुरूंचं पाठबळ हे प्रचंड मोठ्या प्रमाणात तयार झालेलं असतं आणि म्हणूनच तुम्ही प्रत्येक गुरुवारी ह्या सेवा, हे उपाय करायचे आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.